नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशी डिश तयार करणार आहोत जी की चमचमीत, खमंग तसेच पौष्टिक सुद्धा असणार आहे. शिवाय यासाठी वेळ सुद्धा कमी लागतो. सुरुवात करूया. इथं मी हिरव्यागार ताज्या तिखटवाल्या साधारण 150 ग्राम मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. याच्या देठाकडचा भाग बिलकुल काढायचा नाही. आणि आता या मिरच्या आपण उकडून घेणार आहोत. यासाठी मध्यम गॅसवर कढईमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी उकळत ठेवलं. पाण्याला उकळी आली की यात अर्धा चमचा मीठ घालून या सर्व मिरच्या यामध्ये घालायच्या. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया चमच्याच्या साहाय्याने आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊया. मिरच्या शिजतायत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर इथं एक पत्तागोबी घेतला, वजनाने म्हणाल तर साधारण 200 ग्रॅम असेल. स्वच्छ धुवून घ्यायचा. सुरुवातीला याच्या देठाकडचा भाग काढून घेऊ. याचे मधोमध 2 भाग करून घेऊया. आतल्या बाजूला सुद्धा म्हणजे देठाकडच्या बाजूचा जो कडक भाग असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा. आणि आता याचे आपण मोठे मोठे तुकडे करून घेऊया. मोठे मोठे तुकडे यासाठी म्हणते मी, कारण आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणारच आहोत, तेव्हा याचे बारीक तुकडे करण्याची गरज नाही. आता एक मिक्सरचा पॉट घेतलाय. हे कोबीचे सर्व तुकडे यामध्ये घालूया आणि पाणी बिलकुल न घालता मिक्सरचं बटन चालू बंद करता करता याचा असा बारीक भरड तयार करून घ्यायचा. यात कोबीचे मोठे तुकडे बिलकुल राहायला नको अशी दक्षता घ्यायची. हा कोबी कपाने मोजला तर साधारण 1.5 कप भरेल. आता एका मोठ्या भांड्यात 1.5 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचंय. हे पीठ दोन्ही व्यवस्थित चाळून घ्यायचे आणि आता आपण बारीक करून घेतलेला संपूर्ण कोबी यामध्ये घालायचा. या ठिकाणी तुम्हाला कोबी नको असेल तर तुम्ही या ठिकाणी कांदा, काकडी काहीही वापरू शकता. आपापल्या आवडीप्रमाणे कोणतंही यामध्ये एखादी भाजी घातली तर हा पदार्थ पौष्टिकच होतो. आता आपण यामध्ये काही मसाले घालूया. एक पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, मिरची पावडर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचाभर कसुरी मेथी, चाट मसाला घातलाय अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आमचूर घातलं. आमचूर नसेल तर अर्ध लिंबू यामध्ये तुम्ही पिळू शकता. आता ओवा घेतलाय अर्धा चमचा, तो असा हातावर चोळून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आणि खूप सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली ती घातली. 2 चमचे तेल घालायचं आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. कोबी आणि मसाले सर्व हाताने चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीला कोबीच्या ओलाव्यातच चांगलं पीठ ओलवून घ्यायचं, पाणी बिलकुल घालायचं नाही. जेव्हा हे सर्व एकजीव होईल तेव्हा मग मात्र थोडं थोडं पाणी घालत याला आपण दररोजच्या चपातीच्या कणकीप्रमाणे मळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे सर्व जिन्नस हाताने चोळून व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता आपण हे कणिक मळून घेऊया. खूप घट्ट नाही, खूप सैल नाही, अशी मध्यम अशी कणिक आपल्याला हे मळून घ्यायची. यासाठी पाणी कमीच लागणार आहे.
जवळपास हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला तेल लावून पुन्हा थोडंसंच मळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून एक 10 मिनिट याला मुरत ठेवूया. इकडे आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत. 2 ते 3 मिनिटांपेक्षा जास्त वेळ मिरच्या आपल्याला शिजवायच्या नाहीयेत. मध्यम गॅसवर 2 ते 3 मिनिट मिरच्या शिजून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि या मिरच्या एखाद्या चाळणीवर काढून घेऊया, जेणेकरून यातलं सर्व पाणी निथळून जाईल. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर या मिरच्या शिजल्यानंतर अशा चपट्या झालेल्या आहेत, कारण की यामध्ये बिलकुल पाणी गेलेलं नाही. आपण जर सुरुवातीला हा देठाचा भाग काढून घेतला असता तर मात्र या मिरच्यांमध्ये पाणी गेलं असतं आणि आपल्या मिरच्या अशा लिबलिबीत झाल्या असत्या. आता मात्र आपण या मिरच्यांचे संपूर्णपणे देठ काढून घेऊया. तर तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करत जा. तर आपल्या मिरच्यांची देठ ही काढून झालेली आहेत. आपण याचे आता तुकडे करून घेऊया. तुकडे लहान मोठ्या कोणत्याही आकारात केले तरी चालतील. कात्रीच्या साहाय्याने मी हे तुकडे करत आहे. तुम्ही चाकूने जरी केले तरी चालतील. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण लसण घालूया. लसण खूप सारा घातलाय. एक 150 ग्राम मिरचीसाठी मी 50 ग्राम लसण सोलून घेतलेला आहे. या recipe साठी भरपूर लसण असेल तरच हे छान लागतं. तर याचा असं जाडसर भरड करून घ्यायचा लसणाचा सुद्धा, किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हा लसण कुटून घेऊ शकता. तर याच भांड्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्यांचे केलेले तुकडे आहेत ते सुद्धा घालायचे आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता जाडसर याचा thecha तयार करून घ्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीनं खूप बारीक पेस्ट याची होऊ द्यायची नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. आता हे सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता कणिक मळून आपले 10 मिनिट झालेले आहेत. आपण बघूया, चांगली कणिक मुरलेली आहे. तर खूप जास्त वेळ ही कणिक मुरू द्यायची नाही किंवा भिजू द्यायची नाही. आता याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे थोडंसं मळल्यासारखं करू आणि आपण एका दुसऱ्या ताटामध्ये याला काढून घेऊया. तर नेहमीच्या चपाती एवढा उंडा आपल्याला हातामध्ये घ्यायचा. तर असाच हातावर गोल करून कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हा कोबीचा paratha तयार होतोय त्याप्रमाणे हा paratha लाटायचा आहे. आणि हा खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, मध्यम जाडीचा मध्यम आकाराचा हा paratha लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला paratha व्यवस्थित लाटून झालेला आहे. असे छोटे छोटेच पराठे लाटायचे आहेत. पण paratha लाटायच्या अगोदर मी तवा गरम करत ठेवला होता मध्यम गॅसवर. तवा चांगला गरम झालेला आहे आणि त्यावर आपण तेल घालूया थोडंसं आणि यावर हा paratha घालून दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. पण सुरुवातीला पहिली बाजू आपल्याला एक 10 ते 12 सेकंदच भाजून घ्यायची आणि लगेच paratha हा पलटून घ्यायचा. वरच्या बाजूला तेल लावून घेऊया. तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी इथं थोडंच तेल लावले. तर दुसरी बाजू सुद्धा पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण तेल लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा पलटून ही थोडीशी कमी भाजलेली बाजू पलटून भाजून घ्यायची. म्हणजे 2 ते 3 वेळा पलटून हा paratha व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने पराठे हे आपले छान भाजून खमंग असे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घेतले. आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल घालायचं. तेल इथं मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून चांगली फोडणी तयार करून घ्यायची. तर जिरं मोहरी फुलली की आपण ठेचून घेतलेला जो लसण होता तो लसण घालून व्यवस्थित परतून घ्यायचा. या ठिकाणी लसणाचं प्रमाण तुम्हाला जास्त जरी वाटत असेल किंवा मिरचीचं जरी प्रमाण जास्त वाटत असेल तरीही हा पदार्थ आपण एक दिवसात संपवणार नाही आहोत. हा पदार्थ करून ठेवला आणि थंड करून फ्रीजमध्ये ठेवला तर 3 ते 4 दिवस आरामात टिकतो. हा एक प्रकारचा वेगळ्या प्रकारचा thecha तयार होणार आहे. खूप खमंग आणि स्वादिष्ट हा पदार्थ होणार आहे. तुम्ही प्रवासाला जाताना किंवा मग डब्यासाठी सुद्धा हा पदार्थ तयार करून देऊ शकता. तर आपला लसण चांगला गोल्डन रंगावर तळून तयार झालेला आहे. यामध्ये आपण वाटून घेतलेला thecha जो होता तो घालायचा, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. आपण मिरच्या मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलेल्या होत्या, त्यामुळे याचा कच्चेपणा अगोदरच दूर झालेला आहे. तरी सुद्धा आपण एक 5 मिनिट मंद गॅसवर हा thecha चांगला खमंग भाजून घेऊया. आता यामध्ये आपण थोडीशी हळद आणि थोडंसं अमचूर पावडर घालूया. या ठिकाणी सुद्धा अमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही थोडंसं लिंबू पिळू शकता. या ठेच्यामध्ये आपण काहीही जास्तीचे मसाले घातलेले नाहीयेत, फक्त हळद आणि अमचूर पावडर आतापर्यंत घातलेली आहे. आता मात्र या ठिकाणी जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट एक अर्धी वाटी घालतेय मी. या कुटाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. हे कूट घातल्यामुळं एकतर ठेच्याचा तिखटपणा कमी होतो आणि कुटामुळं thecha खूप खमंग लागतो. चवीपुरतं मीठ घालूया. पुन्हा एखादं मिनिटभर मंद गॅसवर हा thecha पूर्णपणे परतून घेऊया
आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालूया, बारीक चिरून घेतलेली, आणि थोडंसं परतून आता गॅस बंद करायचा आहे आणि खूप खमंग असा वेगळ्या पद्धतीचा thecha आपला चटपटीत तयार झाला.
हिरव्या मिरचीचा आपण नेहमीप्रमाणे thecha करतो, मिरचू करतो, पण हा थोडासा वेगळा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही कसा झाला. ही दह्याची वाटी, टोमॅटो सॉस आणि आपले पौष्टिक असे छान पराठे कोबीचे, त्यासोबत हा खमंग असा thecha, आपली डिश आजची पोटभरीची आणि पौष्टिक अशी तयार झाली. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.